ढाब्यावरची भाजी कोणाला नाही आवडत, सगळ्यांनाच आवडते. पण ढाबा रेस्टॉरंटमध्ये मिळणारी हीच भाजी जर घरामध्ये ट्राय केली ना तर तुमचा बाहेरचा खर्च पूर्णपणे वाचेल. आणि आहे ना ही भाजी बनवत असताना यामध्ये जो साहित्य वापरले ना त्यामुळे ही भाजी अगदी दाटसर शिवाय मस्त क्रीमी अशी झालेली आहे. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. चला तर ढाब्यावर जसा मिळतो ना कश्मीरी दम आलू तसाच घरामध्ये ट्राय करूया. तर त्यासाठी ना इथं मी मिनी बटाटे घेतलेले आहेत आणि हे बटाट्याची आपल्याला साल काढून घ्यायची. तोपर्यंत एका साईडला आहे ना मी पाणी घेतलेले आणि पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेतलेले. मीठ का घातलेले हे तुम्हाला पुढं कळणारच आहे. तर याची आहे ना आपल्याला साल काढून घ्यायची आहे. साल आणि खरं तर हे जे मिनी बटाटे आहेत ना ते आपल्याला थंडीमध्येच मिळतात आणि थंडीमध्ये त्याची चवसुद्धा आहे ना अगदी वेगळी लागते बघा. तर इथं मी हे या बटाट्याची सगळी साल काढून घेतलेली आहे आणि याला आहे ना आपल्याला लगोलग असे फोकनी आहे ना टोचे मारून घ्यायचेत. टोचे मारल्यामुळं काय होतं ना, जे आपण पाण्यामध्ये मीठ घातलेले ते मीठ या बटाट्याच्या आतपर्यंत जातं आणि बटाटा आहे ना अगदी पंचट लागत नाही. तर ही टिप तुम्हाला या अगोदर माहिती होती का? तर इथं आहे ना याच पद्धतीने सगळे बटाटे बघा मी असे टोचे मारून आणि सालं काढून घेतलेली. त्यातलं जे पाणी खराब आहे बघा स्टार्च सोडलेले, तर ते पाणी काढून घेतलं आणि परत यावरती पाणी घालून घेतले. आता आहे ना बटाटा फ्राय करण्या अगोदर आहे ना असा नॅपकिन ना पुसून घ्यायचा, जेणेकरून कढईमध्ये आपण जेव्हा हा बटाटा फ्राय करायला टाकतो तर त्यावेळेस आहे ना आजूबाजूला तेलाचे शिंतोडे उडत नाही आणि गॅससुद्धा खराब होत नाही. तर इथं ना मी अगदी तीन ते चार चमचे तेल घालून घेतलेले. आपल्याला एवढं काही तेल लागणार नाहीये आणि याच तेलाचा वापर आपल्याला पुढं करायचा आहे. तर बटाटा इथं फ्राय करते तोपर्यंत आहे ना मी काही भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. तर इथं एक कांदा घेतलेला आहे कट करून, दोन टोमॅटो, एक मूठ लसूण घेतलाय, आलं घेतलेले, एक हिरवी मिरची आणि एक चमचा आहे ना मी काजू घेतलेले आहेत. इथं काही खडे मसाले सुद्धा काढून घेतलेले आहेत, जसं की तमालपत्र, जावेत्री, हिरवी वेलची, मसाला वेलची, चक्री फूल घेतलेले. आणि घाबरू नका, या मसाल्याची जी लिंक आहे ना ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. आणि अगदी मोजमापामध्ये ही भाजी बनवली, अजिबात आहे ना असं वाटलंच नाही की ही भाजी आपण घरी बनवली, इतकी टेस्ट याची भारी झाली बरं का. तर बटाटा सुद्धा आहे ना छान असा तेलावरती शालो फ्राय करून झालेला आहे. अगदीच याचा रंग आहे ना डार्क करून द्यायचा नाही, नाहीतर मग बटाट्यातून एक आहे ना करपटसर असा वास येतो, खमंग असा सुवास आला पाहिजे आणि मग आपल्याला बटाटा काढून घ्यायचा आहे. आता त्याच कढईतलं थोडंसं तेल काढून घेतलंय आणि जे मसाले मी घेतले होते ना ते सगळे मसाले यामध्ये घालून घेतलेले आहेत. मसाले तेलावरती छान असे फ्राय झाले पाहिजेत. यामध्ये ना एक कट केलेला कांदा घालून घेतलेला आहे आणि कांदासुद्धा आहे ना कांद्याचा कच्चापणा काढून घ्यायचा आहे, नाहीतर मग ग्रेव्हीला आहे ना वैस असा वास येतो. तर अगदी दोन मिनटं परतल्यानंतर यामध्ये कट केलेले रफली कट केलेले टोमॅटो, तर हे दोन टोमॅटो होते बरं का. यामध्ये आलं आणि लसूणसुद्धा घालून घ्यायचं आहे आणि काजूसुद्धा घालून घ्यायचेत. काजूसुद्धा बघा अगदी जास्त घेतलेले नाहीयेत. जर तुम्हाला आहे ना यामध्ये काजू घालायचे जर नसतील तर तुम्ही आहे ना कमी आंबटसर दहीसुद्धा घालू शकता, पण काजूनी आहे ना मस्त ग्रेव्हीला थिकनेस येतो. आणि एक वाफ काढून घ्यायची आहे. तर बघा वाफ काढल्यामुळे काय होतं ना टोमॅटोसुद्धा छान असा मऊ झालेला आहे आणि जे काही मसाले होते ना ते सुद्धा अर्धे कच्चे शिजलेले आहेत. आता यामध्ये ना आपल्याला आहे ना बेडगी मिरची घालायची आहे. तर इथं तीन ते चार बेडगी मिरची घेतलेली आहे. तुम्ही पाण्यामध्ये भिजवून सुद्धा घालू शकता, पण माझ्याकडं अगदी वेळच नव्हता. ऐन म्हणतात ना ऐन मोक्याला ही भाजी मला बनवायची होती आणि तसेही पाहुणे आले होते, तर पाहुण्यांसाठी ही मी कश्मीरी दम आलू बनवला. इतका आवडला ना त्यांना, हिथं खाऊ नये ना बांधून सुद्धा द्या म्हटले, इतका भारी झाला होता. तर ही आहे ना भाजी करण्यामागचा उद्देश असा होता की हे बटाटे माझ्याकडे उपलब्ध होते आणि थंडीमध्ये हे मिळतातच आणि घरामध्ये दुसरं भाजीला सुद्धा काही नव्हतं, अचानक पाहुणे आले होते म्हणून ही भाजी बनवली होती, पण खरंच खूप भारी झाली होती बरं का. तर इथं आहे ना मसाला भाजल्यानंतर आहे ना थंड करून मिक्सरच्या भांड्यामधून पाणी न घालता वाटून घ्यायचा आहे. पाणी न घालता वाटल्यामुळं काय होतं ना मसाला जेव्हा आपण फ्राय करतो तेलामध्ये तर त्याचे शिंतोडे आहेत ना ते गॅसवरती उडत नाही आणि गॅस खराब होत नाही. तर जे तेल मी काढून घेतलं होतं ना कांदा आणि मसाला भाजण्या अगोदर, तर तेच तेल घातलेले. आता ते तेल घातलं की यामध्ये वाटण केलेलं घालून घ्यायचंय आणि वाटणामध्ये कमीत कमी पाणी घातलेलं आहे, म्हणजे पाणी अजिबात घातलेलं नाहीये. एका साईडला आहे ना मी अर्धा ग्लास पाणी गरम करायला ठेवले आणि ही ग्रेव्ही आहे ना चांगली तेलावरती फ्राय करून घ्यायची आहे, जेणेकरून आहे ना जर काही याच्यामध्ये कच्चापणा असेल ना तो सुद्धा निघून जाईल. आणि आणि ग्रेव्ही बघू शकताय मस्त सिल्की स्मूथ अशी झालेली आहे, मस्त झालेली आहे आणि कलर सुद्धा खूप भारी आलेला आहे बरं का. हॉटेलमध्ये काय करतात अशाच ग्रेव्ही आहे ना ती बनवून ठेवतात आणि आयत्या वेळेला करायला सुद्धा अगदी त्यांना बरं पडतं. आता इथं ना मी काही पावडर मसाले घातलेले आहेत, जसं की अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घातलेली आहे, एक चमचा धन्याची पूड घातलेली आहे आणि इथं ना लाल तिखट घातलेले. तर कश्मीरी मिरची जी होती ना आपण बेडगी मिरची ती तेलावरती फ्राय करून घेतली होती, म्हणून इथं कश्मीरी लाल तिखट मी घातलेलं नाहीये. जी कश्मीरी मिरची घातलेली आहे ना त्यानेच रंग याला छान येतो. जर तुम्हाला वाटत असेल तर थोडंसं कश्मीरी लाल तिखट तुम्ही यामध्ये घालू शकता रंगासाठी, पण न घालता सुद्धा बघा रंग खूप भारी आलेला आहे या ग्रेव्हीला.
आता ही ग्रेव्ही आहे ना जितकी तुम्हाला पातळ किंवा घट्टसर हवी असेल ना त्यानुसार तुम्ही यामध्ये पाण्याचं ॲडजस्टमेंट करू शकता. आणि शक्यतो बघा यामध्ये ना थंड पाण्याचा वापर नाही करायचा. जर थंड पाणी जर घातलं ना तर ग्रेव्ही आहे ना जशी बाहेर मिळते का नाही अगदी कलर बुंद तशी अजिबात होत नाही. आता फ्राय केलेले बटाटे यामध्ये घालून घ्यायचेत आणि चवीनुसार मीठ घालायचंय. आता यावरती झाकण ठेवायचंय आणि मस्त दणकून एक वाफ काढून घेऊया. त्याच्यामुळे ना बटाटा सुद्धा छान असा शिजला जाईल आणि जी ग्रेव्ही आहे ना ती सुद्धा छान दाटसर होईल. आता याला आहे ना अजून थोडासा फ्लेवर देण्यासाठी इथं मी कस कसुरी जी मेथी असते ना ती एक चमचा घेतलेली आहे, हातावर क्रश करून घेतलेली, हिरव्या मिरचीचे कापं घातलेली आहेत आणि बारीक कट केलेली हिरवी मिरची घातलेली आहे. बघू शकता मस्त चमचमीत असा आपला काश्मीरी दम आलू सर्व करण्यासाठी तयार झालेला आहे. तर एक बटाटा आहे ना तो सुद्धा आहे ना शिजलाय का नाही चेक करूया, नाहीतर मग काय व्हायचं ऐन मोक्याला पाहुण्यांना द्यायचो ताटामध्ये आणि बटाटा शिजलेला नसायचा. तर बटाटा सुद्धा छान शिजलेला आहे आणि ही भाजी आहे ना तुम्ही गरमागरम बटर नान नाहीतर मग आहे ना फुलका सोबत नक्की ट्राय करून बघा. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ आहे ना जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. आणि हो, व्हिडिओला जर अजूनपर्यंत लाईक केलं नसेल ना तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा.